जम्बूद्वीपातील सागल नावाच्या नगरीमध्ये मिलिंद नावाचा राजा होता. तो अतिशय पंडित, बुद्धिमान, ओजस्वी वक्ता व बलसंपन्न होता. त्याने अनेक प्रकारच्या शास्त्रांचे अध्ययन केले होते. एकोणवीस शास्त्रांमध्ये पारंगत होता. तो वादविवाद करण्यास सर्वश्रेष्ठ होता. संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये शक्ती, गती, शौर्य, प्रज्ञा, धन एवढे काही मिलिंद राजाकडे होते. राजा जेव्हा ऐकायचा की जेथे श्रमण किंवा गृहस्थ पंडित राहतो तेथे जाऊन त्याला तो प्रश्न विचारित असे. ते श्रमण किंवा गृहस्थ पंडित राजाच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला असमर्थ ठरले की ते इकडे तिकडे जायचे. अनेक भिक्खू हिमालय पर्वतावर गेले होते. मिलिंद राजाने पुरण कश्यप, मक्खली गोसाल, आयुपाल यांच्याशी चर्चा करून समाधानी झाले नाही. तेव्हा rajamilind म्हणाला, मित्रांनो, असा कोणीतरी पंडित भिक्खू आहे काय जो माझ्याबरोबर चर्चा करण्यास उत्सुक आहे, शंकांचे निवारण करण्यास समर्थ आहे? तेव्हा मंत्री राजाला म्हणाला, महाराज, नागसेन नावाचा स्थवीर पंडित, जाणकार, सर्वश्रेष्ठ वक्ता, विनम्र, कल्याणाची कामना करणारा ज्ञानी आहे. तो तुमच्या शंकाचे समाधान करेल. तेव्हा मिलिंद राजा मंत्र्याला म्हणाला, तुम्ही भंते नागसेनाकडे दूत पाठवा की भंते राज rajamilind आपल्या दर्शनाची इच्छा करतो आहे. भंते नागसेनाने म्हटले, त्यांनी जरूर यावे. तेव्हा rajamilind पाचशे ग्रीकांनी वेढलेल्या रथात बसून आपल्या फार मोठ्या सैन्यासह जेथे भंते नागसेन होते त्या संख्ये परिवेणमध्ये गेला. त्यावेळी आयुष्यमान नागसेन आपल्या ऐंशी हजार भिक्खूंच्या सोबत अगदी मध्यस्थानी बसला होता. मिलिंद राजाने आयुष्यमान नागसेनाच्या परिषदेला दुरूनच पाहिले व मंत्र्याला विचारले की एवढी मोठी परिषद कशाची आहे? मंत्री म्हणाला, महाराज, ही परिषद आयुष्यमान नागसेनाची आहे. rajamilind भंते नागसेनाच्या परिषदेला दुरूनच पाहून अतिशय घाबरला व अस्वस्थ झाला आणि राजा मंत्र्याला म्हणाला, येथे नागसेन कोण आहे हे मी स्वतःच नागसेनाला ओळखीन. त्या परिषदेत नागसेनाच्या पुढे पुढे चाळीस हजार नवीन भिक्खू बसले होते व मागे चाळीस हजार ज्येष्ठ भिक्खू बसले होते. राजा मिलिंदाने त्या संपूर्ण भिक्खू संघाचे चौफेर अवलोकन केले व दुरूनच आयुष्यमान नागसेनाला संघाच्या मध्यभागी सिंहासारखे भयमुक्त बसल्याचे पाहिले आणि हाच नागसेन असल्याचे त्यांनी खात्री केली.
rajamilind जेथे आयुष्यमान नागसेन होता तेथे गेला. नागसेनाला अभिवादन केले. आयुष्यमान नागसेनाने सुद्धा अभिवादन केले. मिलिंद राजाने आयुष्यमान नागसेनाला विचारले, भंते, आपले नाव काय आहे? bhantenagsen म्हणाला, महाराज, मी नागसेन म्हणून ओळखला जातो. नाव आई वडील देत असतात, मग ते नागसेन असो किंवा सुरसेन, वीरसेन, सिंहसेन असे काहीही असो. व्यवहाराच्या सोयीकरिता नागसेन हे नाव आहे. येथे नागसेन नावाची कोणीही व्यक्ती नाही. मिलिंद राजा म्हणतो, भंते, जर येथे तशा प्रकारची कोणीही व्यक्ती नाही तर मग चिवर, आसन, औषधी इत्यादी वस्तू दिल्या जातात, तर त्याचा उपयोग तुमच्या वतीने कोण करतो? कोण त्याचा उपभोग घेतो? शिलाचे पालन कोण करतो? भंते, तुम्हाला आचार्य नाही, तुमची उपसंपदा सुद्धा नाही, मग इथे नागसेन कोण आहे? भंते, केस, नख, दात, त्वचा, मांस, स्नायू, हाड, मज्जा, छाती, हृदय, यकृत, फुफ्फुस, आतडी, पोट, शौचमल, पित्त, कफ, पू, रक्त, घाम, चरबी, आसवे, लाळ, शेंबूड, मेंदू, मूत्र हे नागसेन आहेत काय? नागसेन म्हणाला, नाही महाराज. पुन्हा राजा प्रश्न करतात, तर मग भंते, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान हे नागसेन आहे काय? नागसेन कोण आहे? नागसेन म्हणतो, महाराज नाही. तेव्हा मिलिंद राजा म्हणतो, मी वारंवार विचारतो परंतु मला नागसेन आढळत नाही, मग येथे नागसेन कोण आहे? तेव्हा bhantenagsen मिलिंद राजाला म्हणतो, महाराज, तुम्ही पायी आलात किंवा एखाद्या वाहनाने आलात? राजा म्हणतो, भंते, मी पायी आलेलो नाही, मी रथावर बसून आलो आहे. तेव्हा bhantenagsen म्हणतो, हे महाराज, जर तुम्ही रथावर बसून आले आहात तेव्हा मला तुमचा रथ दाखवा. महाराज, दांडा रथ आहे काय? राजा म्हणतो, नाही भंते. तेव्हा नागसेन भंते म्हणतो, कणा, चाक, दांडा, सांगाडा, जू, लगाम, चाबूक हे रथ आहेत काय? राजा म्हणतो, नाही भंते. भंते म्हणतो, रथाविषयी वारंवार विचारूनही मला रथ पाहता आला नाही. महाराज, तुम्ही खोटे बोलत आहात. महाराज, जर तुम्ही रथावर आला असाल तर मला रथ दाखवा.
तेव्हा rajamilind म्हणाला, मी खोटे बोलत नाही. दांडाच्या प्रत्ययाने, चाकाच्या प्रत्ययाने, रथाच्या सांगाड्याच्या प्रत्ययाने रथ ही संज्ञा व्यवहाराकरिता त्या सर्वांना मिळून संबोधण्यात आलेली आहे. भंते म्हणतो, महाराज, तुम्ही रथाला जाणलेले आहे. त्याप्रमाणे हे राजा, मला सुद्धा केस, रोम, माथा, वेदना, संज्ञा, संस्कार यांच्या प्रत्ययाने नागसेन ही संज्ञा केवळ व्यवहाराकरिता संबोधण्यात आलेली आहे, परंतु परमार्थदृष्ट्या ह्या नावाचा कोणीही व्यक्ती नाही.